नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथे केंद्रीय दारुगोळा भंडाराला आज संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी भेट दिली. या भंडाराला काल मध्यरात्री लागलेल्या आगीत लष्कराच्या दोन अधिकाऱ्यांसह पंधरा जवानांचा मृत्यू झाला. एकोणीस सुरक्षा रक्षक जखमी झाले. जखमींवर सावंगी इथल्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पर्रीकर यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. दरम्यान ही आग पूर्णपणे विझवण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे असं लष्करी कारभाराचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी सांगितलं. आगीचं नेमकं कारण कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगितलं. राज्य कामगार विमा योजनेचं रूपांतर राज्य कामगार विमा महामंडळात करायला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. नागपूर इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि अतिविशेषोपचार रुग्णालयातल्या विविध विभागांसाठी पदं निर्माण करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण अधिनियमात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायला आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. जागतिक तंबाखू सेवनविरोधी दिनानिमित्त आज धुळे जिल्ह्यात जवाहर मेडिकल फाउंडेशन आणि सामाजिक कृतज्ञता ट्रस्टच्या वतीने जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरी तसंच ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावर तंबाखूचं व्यसन दिसून येतं. तंबाखू सेवनामुळे होणारे आजार आणि दुष्परिणामांविषयी धुळ्यात आज मार्गदर्शन करण्यात आलं. धूम्रपान तसंच तंबाखू सेवन करू नका असं आवाहन जागतिक आरोग्य संघटनेनं केलं असून या आवाहनाला प्रतिसाद म्हणून तंबाखू उत्पादनाचे प्रतिकात्मक दहन महापौर जयश्री अहिरराव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी तंबाखू विरोधी शपथ घेतली. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त अकोल्यातल्या जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयातर्फे शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. पुण्यातल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधील कॅडेट्सची एकशे तीस तुकडी तीन वर्षांच्या खडतर प्रशिक्षणानंतर भारतीय लष्कराच्या सेवेत दाखल झाली. तीनशे कॅडेट्सची पासिंग आउट परेड दक्षिण विभागाचे प्रमुख बिपिन रावत यांच्या उपस्थितीत झाली. प्रमुख पाहुण्यांना कॅडेट्सनी मानवंदना दिली. सुवर्णपदक विजेता अविनाश चेट्टी, रौप्य पदक विजेता उत्कर्ष पांडे, कांस्य पदक विजेता नमन भट या कॅडेट्सना रावत यांच्या हस्ते पदकं देऊन गौरवण्यात आलं. सारंग हेलिकॉप्टरने यावेळी चित्तथरारक प्रात्यक्षिकं करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
देशातल्या मोठ्या महानगरांमध्ये वाढलेली वाहनांची संख्या आणि होणारं प्रदूषण यावर संबंधित राज्य सरकारांनी कोणतीच ठाम भूमिका न घेतल्यामुळे राष्ट्रीय हरित लवादाने याबाबत नापसंती व्यक्त केली आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पंजाब आणि पश्चिम बंगालच्या राज्य सरकारांनी आपल्या राज्यातल्या सर्वाधिक प्रदूषित शहरांबाबतचा अहवाल आज सादर करण्याचा आदेश हरित लवादानं दिला आहे. या आदेशाची पूर्तता न करणाऱ्या राज्यांच्या मुख्य सचिवांच्या विरोधात वॉरंट जारी केलं जाईल असं लवादाने म्हटलं आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज दोनशे एक्क्याण्णवावी जयंती. सतराव्या शतकाच्या होळकर घराण्याच्या अहिल्याबाई तत्वज्ञानी राणी म्हणून सर्वश्रुत होत्या. त्यांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत मंत्रालयात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मधुकरराव गर्दे यांनी अहिल्याबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मोटारसायकल रॅली काढण्यात आली. क्रिकेट जगतामध्ये मानाचे समजले जाणाऱ्या सीएट वार्षिक पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत झालं. वर्षातल्या सर्वोत्तम टी ट्वेंटी क्रिकेटपटूचा पुरस्कार भारताच्या विराट कोहलीनं मिळवला. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर यांना माजी कर्णधार सुनील गावस्कर यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. फलंदाज अजिंक्य रहाणेला विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. फिरकी गोलंदाज आर अश्विन याला सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय फलंदाज तर रोहित शर्मा याला सर्वोत्तम भारतीय क्रिकेटपटूचा, मुंबईकर फलंदाज श्रेयस अय्यरला वर्षातला सर्वोत्तम स्थानिक क्रिकेटपटू हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. इंग्लंडचा फलंदाज जो रूट याने सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आणि फलंदाज असे दोन पुरस्कार पटकावले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.